तर आज मला आवरायचे बॅग तसेच पडलेले आहे, सगळे कपडे धुवून वगैरे ठेवले तर प्रेस करून कपाटमध्ये ठेवायचे आहे, कारण आता एवढे सगळे लग्नाचे कपडे आहेत तर तेच काम आहे. तर रात्री एक मुगाचं मी मोड आणण्यासाठी ठेवलेले होते, तर ते फ्राय करते आणि पिल्लूला उपमा बनवणार आहे आणि मग बाकीचं तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर रात्री मूग भिजवलेले होते, त्याचंच हे पाणी आहे आणि हे पाणी झाडांना टाकायचं आहे. खूप चांगलं असतं झाडांसाठी, जे आपण बाहेरून खत वगैरे आणतो त्यापेक्षा हे जे असतं झाडांना जे पाहिजे असतं ते या पाण्यातून मिळतं. तांदळाचं पाणी झालं, मुगाचं झालं, त्यानंतर तांदूळाचं पाणी झालं, तुम्ही हे झाडांना टाकू शकता. तर इथं दोन चारच झाडं आहे सध्या लावायचे आहे, अजून पाऊस चालू झाला तर चांगला म्हटलं आणि वेळही भेटत नाही आहे त्यामुळे मग. आणि त्यानंतर इथं
तर इथं शेंगदाणे भाजून ठेवते. यावेळेस ना डीमार्टमध्ये काही चांगले शेंगदाणे नव्हते, नाही तर दोन तीन किलो आणते. आणि इथं पिल्लूचं पाणी तापते आंघोळीसाठी.
आणि हे सकाळचे काम आहे, सकाळचे म्हणजे जे सकाळचे झालेले आहे बाहेरचे म्हणजे कपडे वगैरे धुणं, बाकीचं बाहेर झाडून वगैरे. आणि त्यानंतर इथं जेवणाची तयारी चालू होती, कधी नाश्ता होतो कधी होत नाही. तर त्या कढईमध्ये पिल्लूसाठी उपमा टाकलं होतं, कारण म्हटलं तो मूग खातो की नाही फ्राय केलेले म्हणून. तर इथं जे मूग आहे ना त्याला मी छान असे मोड आणलेले आहे, तुम्ही इथं बघू शकता मस्त मोठे मोठे आलेले आहे, छान बांधून ठेवले होते. आता याचाच मी नाश्ता बनवणार आहे आणि मग बाकी जेवण तर नंतर बनवणार आहे. आणि मेन म्हणजे कडधान्य जे असतं ना त्यामध्ये प्रोटीन चांगलं असतं आणि आपण तर नॉनव्हेज खात नाही, मग प्रोटीन यामधूनच भेटतं, त्यामुळे कडधान्य झालं, पनीर झालं, ड्रायफ्रूट झालं ते खायलाच लागतं. आणि कधी होतं कधी होत नाही खाणं. तर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर कढई ठेवली गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकायचं, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकायचा, छान तडतडू द्यायचं. एकदम फ्राय करणार आहे, शिजवायचे नाही, फक्त फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला आणि चाट मसालाही तुम्ही टाकू शकता, पण मी तो नंतर टाकणार आहे, वर किंवा आधी टाकला तेलामध्ये तरीही चालतो, व्यवस्थित छान लागतं. चाट मसाल्यामुळे काय होतं, एक टेस्ट मस्त येते, खायलाही चांगलं लागतं त्यामुळे. त्यानंतर त्यामध्ये मोड आलेले मूग टाकायचे आणि छान परतून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं तुम्ही मीठ टाकू शकता आणि यामध्ये तुम्ही कांदा टोमॅटो तेही टाकू शकता, पण आज मला लेट झालं होतं आणि पटकन नाश्ता बनवायचं होतं त्यामुळे मी ते काही टाकलं नाही. आणि त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं. आणि आज तर सध्या तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये, बाहेर खूप पाऊस चालू आहे, खूप म्हणजे खूप पाणी वगैरे साचलेलं आहे. आज पावसाचं एकदम वातावरण आहे, तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर बघ सर असो, तर इथं छान परतून घेत आहे कमी गॅसवरती, एकदम मस्त होते आणि पौष्टिकही आहे हा नाश्ता. तर प्रोटीनसाठी एकदम चांगला असतो. तर इथं मी काढून घेते एका डिशमध्ये, कारण त्याच कढईमध्ये मला रात्रीचा थोडासा जो भात होतो तो गरम करायचा होता. शक्यतो आम्ही शिळा भात खात नाही आणि हे पण खाऊ देत नाही, पण कधी कधी असं गरम करून ना मलाही आवडतो, त्यामुळे म्हटलं आहे थोडंसं तर बनवूया. आणि मेन म्हणजे वेस्टही घा कोणतीच गोष्ट वेस्ट जाऊ देऊ वाटत नाही आणि तेच कारण असतं वेट गेनचं मेन म्हणजे लहान मुलं जर असेल तर तेच असतं कारण सगळ्यांचं.
तर इथं मी त्याच कढईमध्ये काय केलं, तेल टाकलं, त्यानंतर जिरे मोहरी कढीपत्ता टाकलं, शेंगदाणे टाकले, कट केलेली हिरवी मिरची टाकली आणि साधा जो आपला भात असतो ना तो याने छान लागतो. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकला, छान कांदा परतून घ्यायचा कमी गॅसवरती. आणि कांदा परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये टाकायचा आहे जो भात मी रात्रीचा तुम्हाला म्हटले तो, त्याआधी यामध्ये थोडीशी हळद टाकते, बाकी दुसरं काही टाकणार नाही, एकदम साधं सिंपल बनवायचं आहे त्यामुळे. त्यानंतर छान परतून घेतलं आणि तुम्हाला म्हटलं भात जो आहे ना तो रात्रीचा असेल तसं मोकळा करून घ्यायचा आणि रात्रीचा नसेल तर मी असं व्हाईट भात जो असतो आपला साधा राईस तो बनवून मग असं परतून घेत असते किंवा मग पुलाव बनवायचा. पण जो शिळा भात परतून जी खाण्याची मजा असते ना ती वेगळीच असते, त्याची टेस्टही वेगळीच असते, काय माहीत कशामुळे. आणि थोडंसं मीठ टाकलं कारण भात थोडासा अळणीच असतो त्यामुळे. आणि छान असं कमी गॅसवर परतून घेतलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता, खायलाही मस्त लागतो आणि नाश्त्यासाठीही होऊन जाईल. मी म्हटलं वेस्ट जाण्यापेक्षा तर बरंच आहे. तरीच तर मस्त फ्राय केलेले मोड आलेले मुगाची इथं नाश्ता तयार आहे आणि जो भात आहे तोही राईस मी बनवलेला आहे. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये मला बनवायचं होतं भाजी आणि चपाती, त्यासाठी इथे मी बनवलेली कढी आणि भात लावलेला आहे कुकरमध्ये आणि हे तांदूळ इथं काढून ठेवलेले आहे कारण ते मला भरायचे डब्यामध्ये नवीन तांदूळ म्हणजे हे वरती येतील. त्यानंतर इथं सकाळची मस्त छान अशी देवपूजा झालेली आहे आणि देवपूजा मी आधी दाखवत नव्हते पण सगळ्यांचं म्हणणं होतं की थोडीफार तरी दाखवत जा म्हणून मग आता दाखवते. आणि आज केलेली होती सकाळी. त्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर गेलो, थोडंसं सामान आणायचं होतं म्हणून आणि मग बाकीचीही कामं होते.
बाई का भी लय चिडचिड आहे.
सध्या पावसाळा असल्यामुळे काही जास्त बाहेर जाणंही होत नाही. आणि त्यानंतर इथं मस्त गाय होती, वासरू होतं, तर तेही भाजीपाला आणायचं होतं म्हणून गेलेलो, तेही तुम्हाला दाखवण्यासाठी मी शूट केलेलं.
टमाटे काय भाव आहे हो?
त्यानंतर इथं संध्याकाळची देवपूजा करते, सकाळी काय शूट वगैरे झालेलं नव्हतं, सॉरी हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, तुम्हाला सांगायचं राहिलं. ही सकाळचीच देवपूजा आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी. हा व्हिडिओ दोन दिवसाचा आहे. सध्या काही व्हिडिओ शूट करायला वेळ भेटत नाही आहे, बाकीचेच कामं भरपूर असतात त्यामुळे तर ही सकाळची देवपूजा करते मी, संध्याकाळची नाही आहे. माझ्या सांगायचं लक्षात राहून गेलं की हा व्हिडिओ दोन दिवसाचा आहे, ते तुम्ही आधीचं पाहिलं ते आदल्या दिवशीचा आहे, एक दिवस अगोदरचा आणि ने नेक्स्ट डे मॉर्निंगचा आहे. तर इथं मी छान अशी देवपूजा करून घेते आणि आज केसही धुतले होते. आणि त्यानंतर मग इथं देवांना आंघोळ वगैरे घातली, दिवा वगैरे लावते, अगरबत्ती लावली, त्यानंतर धूप वगैरे लावलं. आणि पिल्लूची आंघोळ झालेली आहे आज. त्याची कधी लवकर होते, लवकर उठला तर लवकर होते, लेट उठलं तर लेट होते, हे पण पटपट कामं होऊन जातात. त्याची आंघोळ झाली म्हणजे कपडे वगैरे होऊन जातात, नाही तर मग डबल धुवावे लागतात पुन्हा. तर मस्त छान असं दिवा अगरबत्ती लावली आणि देवपूजा केली ना, घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण असतं. सकाळी सकाळी जर ही कामं झाली ना, लेट झालं ना मग व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे मी लवकरच करत असते. त्यानंतर इथं पिल्लूला माझं देवपूजा झाल्यानंतर त्यालाही दर्शन घ्यायचंच असतं. तर आमचं हे रुटीनच आहे. आता मी खूप वेळेसही सांगितले असं मलाही वाटतं.
तर मग त्यालाही दर्शन करून घेते मी, त्याचं तो ऐकतच नाही. मग मी जर किचनमध्ये गेले ना तर पुन्हा आणून मला त्याच्या हात लावून त्याला दर्शन घ्यायचं असतं देवांचं, असं आमचं डेलीचं आहे. तर मग त्याला त्यानंतर चहा द्यायचं होतं. तो काय करतो, दुधाला चहा म्हणतो, चहा वगैरे काही देत नाही. तर आम्हाला घंटीही लागत होती वाजवण्यासाठी आणि तिथं ठेवायची होती. तर हे असं रोजचंच असतं. आणि लहान मुलांचं कसं असतं, जसं आपण वागू ना तसेच ते वागतात, काही शिकवायची गरज असतं मला तरी वाटतं पडत नाही. आपण जे करतो ना तेच त्यांना करायचं असतं. तर इथं मस्त छान अशी देवपूजा झालेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि देवपूजा तुम्हाला सांगितलं ना, देवपूजा झाली ना एकदम घरामध्ये प्रसन्न वातावरण असतं आणि एकदम मस्त वाटतं. तर देवपूजा झाल्यानंतर मग सकाळचे जे कामं आहे, स्वयंपाक झालं, नाश्ता झालं, ते करायचे आहे.
हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे शनिवार आणि पिल्लूला आणि माझ्यासाठी बनवायचं आहे भेंडीची भाजी आणि चपाती. आणि यांना तो उपवास आहे, साबुदाण्याची खिचडी काही बनवणार नाही, कारण त्यांनी काय होतं, एक तर ती पचत पण नाही आणि वेट गेन पण होतं आणि आणखी म्हणजे त्यांचं पोट पण दुखत होतं. त्यामुळे मग आता काय घातलंच नव्हतं रात्री. एका दिवशी करते, सलग कंटिन्यू करते. एका शनिवारी केलं तर एका शनिवारी नाही, एक तर गूळ शेंगदाणे खातील आणि बटाटे पण नाही सध्या, तर मग म्हटलं नको. आणि सध्या भाजीपाला तितका महाग झाला आहे. टोमॅटो आहे आमच्याकडे शंभर रुपये किलो, बटाटे पन्नास रुपये, सगळंच महाग आहे. ए टू झेड कोणतीही भाजी घ्या सगळं महाग आहे. भेंडी तीस रुपये पाव आहे. सगळ्या गोष्टी सध्या महागच आहे. आणि पावसाळ्यामध्ये कसं खूप चिडचिड वगैरे पण होते त्यामुळे. आणि देवपूजा पण केलेली आहे, तर देवपूजा पण केलेली आहे, सगळं आवरलं. तर आता स्वयंपाक वगैरे करते. बाहेर सगळं आवरून घेतलं, फरची वगैरे बाहेरचं आधी आवरून घेते, कपडे धुतले तेव्हाच बाहेर पुसून घेते. तर एकदा एखाद्या वेळेस तुमच्यासोबत ती तेही शेअर करेन. आता स्वयंपाक करते, चला तर मग.
तर तुम्हाला आधीच सांगितलं कारभारींना आहे आज शनिवार, त्यामुळे त्यांच्यासाठी इथं मी शेंगा भाजत होते आणि कुकरमध्ये शेंगा उकडायच्या पण होत्या, त्यांना उकडलेल्या आवडतात. तर ह्या आपल्या सुकलेल्या शेंगा आहे, म्हणजे ज्या वाळलेल्या त्याच उकडलेल्या आहे. आणि म्हणलं एकदा त्यांचं उपवासाचं झालं ना मग स्वयंपाक करायला बरं असतं. तर इथं पिल्लूसाठी आणि माझ्यासाठी भेंडीची भाजी आणि चपाती करते. त्याला भेंडी खूप आवडते, म्हणजे दिवसातून तो दोन टाईम दिले ना तरीही खाऊ शकतो. आणि त्यानंतर इथं आमचं चालू होतं सायकल चालवायचं. बघा लगेच सायकल ही चालवायला यायला लागलेली, आता तुम्हाला दाखवते मी. अर्ध पायंडल मारत मारत चालवतो, जशी येईल तशी, आणि तो चढतो उतरतो त्याच्या त्याच्या पद्धतीने चालवतो ही आता.
मार मार पुढं पाय, पुढं पाय. <laughs> चालवतात कसं चालवतात? असं चालवतात पप्पा. तुला कोणी सांगितलं का तू बघितलं?
मामा.
मामाने सांगितलं. अरे वा, मस्त आहे मग तर. पा मी कुठं बसतो सायकलच्या मागच्या सीटावर. सायकल कोण चालवेन पुढं? सायकल कोण चालवेन पुढं? आणि अशी सायकल वर झाली मग काय करायचं आता?
पाऊस पडतोय ना, आम्ही बघा जाळी बिळी काढून लगे बघायची तयारीत, मुलं पावसात खेळतायत बाहेर.
आज मस्त पाऊस पडतोय, छान वाटतं पाऊस आल्यानंतर. खूप जास्त पण खूप नको आणि खूप कमी पण नको, पण खूप गरमी होते त्यामुळे थोडंसं थंड वातावरण होतं आणि संध्याकाळच्या वेळेस पाऊस पडत होता. त्यानंतर इथं मला गुलाबजामुन बनवायचे होते.
तर इथे हे गोळे करून घेतलेले आहे मी. अर्धा किलोचं पॅक होतं, त्यातलं पावशेरचं बनवलं होतं. त्यानंतर इथं पाक तयार केलेला आहे. आता तो आत्ताच झाला, थंड व्हायला ठेवलं आहे. त्यानंतर इकडं तेल घेतलेलं आहे तळण्यासाठी, आता तळते आणि मग यामध्ये टाकणार आहे. तर जेवण वगैरे लवकर झालं होतं आठ वाजताच आणि भांडे वगैरे साडेआठलाच झाले. आणि काय झालं, आज इतका पाऊस आला, एकदम विजांचा कडकडाट आवाज वगैरे भरपूर होता, त्यामुळे लाईट पण गेलेली होती. लाईट आली आठ वाजता, सहा वाजता गेली तर दोन तास लाईट नव्हती, कारण खूप आवाज वगैरे होता, त्यामुळे मग त्यांनी बंद केलेलं असावं. आता आठ वाजता लाईट आली, म्हणजे जेवण वगैरे केलं, भांडे वगैरे घासले आणि म्हटलं आता टाईम आहे तर गुलाबजामून बनवूया, कारण ते पॅकेट आणलं होतं दिवाळीच्या वेळेस, मागे मी अर्धा केलं होतं आणि अर्धा तसंच राहिलं होतं आणि म्हटलं ते एक्सपायर होऊन जाऊया जाईल, त्यामुळे मग म्हटलं बनवून घेऊ. तर मोबाईल चार्जिंग होते त्यामुळे चार्जिंग लावलेला होता. तर सर्व काही बनवलं आहे, पाक पण बनवलेला आहे. गुलाबजामुनचं कणिक भिजवून त्याचे गोळे पण केलेले आहे, फक्त आता तळायचे आणि पाकामध्ये टाकायचे आहे. तर तेच तुम्हाला दाखवते. आणि एवढी पसीना किचनमध्ये आहे, तेवढं गरमी वगैरे होऊन गेले, खूप गरमी होते सध्या. पाऊस जरी असला ना तर एकदम गरमी होऊन जाते, फक्त हिवाळ्यात तेवढं थंडी असते, ती पण नॉर्मली असते. तर ते तुम्हाला दाखवते आता.
आणि गुलाबजामुन तळताना ना तेल खूप गरम नाही पाहिजे, त्यांना त्यामुळे काय होतं आतमध्ये कच्चे राहतात आणि भिजल्यानंतर मग ते आतमध्ये आपल्याला पाहिजे तसे होत नाही. त्यामुळे तेल गरम केल्यानंतर ना फ्लेम ही मिडियमच ठेवायची, खूप जास्त तेल कडक नाही करायचं, फक्त लाल होऊन जातात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. त्यामुळे तेल तापून घ्यायचं, खूप कडक नाही करायचं, तापून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम फ्लेमवर थोडे थोडे करून तळून घ्यायचे. एकाच वेळेस खूप जास्तही तळायचे नाही, व्यवस्थित छान फुगतात तळताना, म्हणजे व्यवस्थित आपले गुलाबजामुन तळले गेलेले आहे. आतमध्ये कच्चे राहिल्याने ते व्यवस्थित भिजतही नाही आणि व्यवस्थित आपले गुलाबजामुन आहे ते तयारही होत नाही. तर इथं मी सर्व जे गुलाबजामुन आहे ते तळून घेते. त्यानंतर पाकही तयार झालेला आहे, तोपर्यंत पाकही थोडंसं कोमट होईल. कोणी कोणी गरम ते पाकामध्ये टाकतं, पण मी काय करते गुलाबजामुन पूर्णपणे थंड होऊ देते, त्यानंतर थोडंसं कोमट पाक असेल ना तर त्यामध्ये टाकते. तर मी याच पद्धतीने बनवते आणि मस्तही होतात, खायलाही छान लागतात.
पाक कोमट झाल्यानंतर मी आता हे पाकामध्ये टाकलेले आहे आणि लगेच भिजतात एक दोन एक तासात. पण आता आम्ही डायरेक्ट सकाळी दाखवतो तुम्हाला. आता आम्ही झोपणार आहोत, त्यामुळे आता आता बघा असे झालेले आहे, तुम्ही ते बघू शकता. झाकून ठेवते मी आणि पाण्यामध्ये ठेवलेले म्हणजे व्यवस्थित राहते.
आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे बघू शकता मस्त छान असे गुलाबजामुन भिजलेले आहेत, जसे पाहिजे होते तसे तुम्हाला इथं मी कट करून दाखवते. खूप जास्त पाक नाही ठेवलेला कारण तो पाक तसाच पडतो म्हणून. आणि दोन तासातही भिजतात. जर तुम्हाला काही सणाच्या दिवशी किंवा काही जर बनवायचे असेल तर लगेच होतात. आतमध्येही तुम्ही बघू शकता.
तर आता गुलाबजामुन टाकून ठेवले, आता उद्याच दाखवल तुम्हाला, कारण आता वेळ पण झाले, जवळपास दहा वाजलेले आहे.
आणि असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कपडे आवरायचे तर तो उद्या दाखवेल तर तुम्हाला पूर्ण बॅगातलं कपडे वगैरे ठेवायचे कपाटामध्ये. पण मी ते बॅग ऑर्डर केलेल्या आहेत, आता कधी येतील साड्यांना ठेवण्यासाठी, कारण पावसाळ्यात तर साड्या खराब होतात त्यामुळे. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye, good night.